मनपाने नोंदणीकृत फेरीवाल्यांचे पुनर्वसन करावे, स्वराज इंडिया जिल्हाध्यक्ष गोविंद गिरी यांची विसावा कॉर्नर येथे मागणी. परभणी शहर हे खूप छोटे शहर असून मागास जिल्हा आहे. येथे रोजगाराच्या खूपच कमी संधी असून तीन हजार पाचशेच्या वर नोंदणीकृत फेरीवाले आहेत. सदर फेरीवाले रस्त्याच्या कडेला बसून आपला व्यवसाय करतात, परंतु मनपा प्रशासनाने हॉकर झोन पथविक्रेता धोरण न राबविता फेरीवाल्यांचे अतिक्रमण काढल्याने फेरीवाल्यांवर आणि त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली असून याबाबत प्रत्यक्ष फेरीवाल्यांच्या घरी भेट दिली असता त्यांच्या कुटुंबियांची भयावह अशी परिस्थिती दिसून आली. फेरीवाल्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा आणि भविष्याचा विचार करून मनपा प्रशासनाने परभणी शहरातील सर्व फेरीवाल्यांना हॉकर झोन निर्माण करून पथविक्रेता धोरण राबवून फेरीवाल्यांना उपजीविकेसाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी स्वराज इंडिया जिल्हाध्यक्ष गोविंद गिरी यांनी केली आहे.
नगर पालिका के वजह से हमारी दुकान उठ गए और जो अभी हमारे घर के हालात है तो हम स्कूल को कैसे जाए, फीस वीस वो लगती है खर्चे पानी को। तो अभी नगर पालिका जो है हम सब गरीब लोग को दुकान ये दुकान पर बिठाए और जगह पे लगान दिए।
महापालिका ने जो है तो अभी हमको रजिस्ट्रेशन फेरी वाले कार्ड दे दे दिए और उसके बाद में तीन साढ़े तीन कम से कम हमारे तीन साढ़े तीन हज़ार परभणी शहर के अंदर लोग हैं। और उसके बाद भी सुप्रीम कोर्ट का भी आदेश आने वाला है कि हम लोग को जो फेरी वाला है उनको एक तरफ जगह देना चाहिए। और आप हमने तो नहीं पढ़े लेकिन हमारे कुछ बच्चे तो पढ़ना चाहिए। तो महापालिका का काम है कि कम से कम हम लोगों को हमारे पेट भरने के लिए जहाँ रोड का त्रास नहीं है और जहाँ ट्रैफिक नहीं होता है उस जगह हमको देना चाहिए महापालिका ने। और हम अभी पंद्रह बीस दिन से एकदम अतिक्रमण हुआ तब से हम खाली है। गवर्नमेंट से हमारी महापालिका से गुजारिश है कि किराया ना किरायानामा जो भी होता है हमको लगा के हमको बिठाना चाहिए।
जय किसान. मी गोविंद उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया परभणी. मागील काही महिन्यापासून आपण पाहतोय तर अतिक्रमण हटाव मोहिमेचा उहापोह चालू आहे. यामध्ये आम्ही आधीही सांगितलं होतं, सुप्रीम कोर्टाचा नुकताच आदेश आहे की फेरीवाल्यांना त्यांचा झोन, त्यांना संयुक्तिक जागा जोपर्यंत दिल्या जात नाही तोपर्यंत त्यांना हटवू नये. आज फेरीवाले ह्या अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे दहशतीखाली आहेत व आपण मगाशी बघितलं की त्यांची कुटुंबाची अवस्था काय आहे. आज ते जरी शिकले नसले तरी ते त्यांच्या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. महापालिकेनं सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा आदर करावा आहे. या सर्व फेरीवाल्यांना तात्काळ झोन उपलब्ध करून द्यावेत किंवा तोपर्यंत त्यांना रहदारीला अडच अडथळा येणार नाही अशा पद्धतीची जागा मार्किंग आउट करून द्यावी. त्याशिवाय त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. परत महापालिका आयुक्तांना, महापालिका प्रशासनाला आव्हान आहे आमचं, जर इथून पुढं एकाही फेरीवाल्याला त्रास झाला तर न्यायालयास्तव आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या अवहेलना केल्याबद्दल न्यायालयामध्ये दाद मागावी लागेल. शिवाय आम्ही रस्त्यावर देखील तेवढ्याच ताकदीनं उतरून या सर्व परभणीतल्या फेरीवाल्यासहित साडेतीन हजार फेरीवाल्यांचा प्रश्न आहे, महापालिकेने हे विषय गांभीर्याने घ्यावा. धन्यवाद.